नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक तीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. उद्या रविवारी गडहिंग्लज बंदची देण्यात आली हाक. अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा करणार रॅलीद्वारे निषेध. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून होणार सुरुवात. साखरेच्या किमान आधारभूत किमतीत तीन हजार शंभर रुपयांवरून चार हजार दोनशे रुपयांपर्यंत वाढीची खासदार धनंजय महाडिक यांची मागणी. एफ आर पीच्या वाढत्या बोजामुळे साखर कारखानदारी अडचणीत असल्याचं केलं स्पष्ट. चंदगड तालुक्यातील ताम्रपर्णी नदीत शुक्रवारी मगरीचं दर्शन. राजगोळी बुद्रुक येथील महिलांना मगरीचे दर्शन झाल्यानं गावात भीती. वनविभागाचे आवाहन, सावधानता बाळगण्याचे निर्देश. कागल येथे शाहू साखर कारखान्याला सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय पुरस्कार. को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाकडून उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मान. हा पुरस्कार सभासद शेतकऱ्यांचा सन्मान. अध्यक्ष सुहासिनी देवी घाटगे. पार्ले परिसरात वारंवार किंग कोब्राचं दर्शन. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. नागरिकांच्या मनात भीती. वनविभागाच्या जनजागृतीची गरज. किंग कोब्राचा अधिवास सिद्ध. सर्पमित्रांच्या तुटवड्यामुळे समस्या वाढल्या. वाचन जीवनातील विधायक बदलांना प्रेरणा देणारे साधन. Doctor Chandrakant Potdar. The New English School Chandgad इथं ग्रंथदान कार्यक्रमाचं आयोजन. शाळेला पंचावन्न पुस्तकांचा संच भेट. वाचन संस्कृती वाढीसाठी प्रयत्न.